राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भामध्ये त्यासोबतच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मदत कोणत्या कोणत्या जिल्ह्याची नावे आहे ते देखील संपूर्ण बातमीमध्ये डिटेलमध्ये घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा कोणता आहे तो आपला कमेंटमध्ये नक्की सांगावा. जर या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करू सुरू करूया पहिलीच मोठी बातमी. नांदेड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये अग्रिम पंचवीस टक्के भरपाई हे मंजूर मिळणार आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पुणे विभागात दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची मदत, तर त्यामध्ये धुळे, नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव यासोबतच वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा यामध्ये बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश. तर या सर्व जिल्ह्यांना आता नुकसान भरपाईपोटी संपूर्ण पैशाची तरतूद आता मुख्यमंत्री मंडळ बैठकीनंतरच या सर्व पैशाचा निर्णय हा लागणार आहे. पुढील मोठी बातमी आहे. आचारसंहिता संपली, पासष्ट हजारावर शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान हे झाले होते. तर मदतीसाठी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाची मदत ही हवी होती. पण जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीच्या बाधित शेतकऱ्यांचे जिल्हा प्रशासनाने विभाग स्तरावर अहवाल देखील सादर केला होता. तर त्यामध्ये बाधित पासष्ट हजार पाचशे चार शेतकऱ्यांनी एकूण त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा निधीची मागणी केली होती. राज्यामधून पीक विम्यासाठी रब्बी पीक विम्यासाठी एकूण शेतकऱ्यांचे अठरा लाखाहून अधिक अर्ज हे प्राप्त झाले. तर त्यामध्ये सर्वाधिकमध्ये लातूरमधून सर्वाधिक अर्ज म्हणजे पीक विमा एक रुपयामध्ये काढलेला रब्बी हंगामातील लातूर जिल्हा हा सर्वाधिक जास्त शेतकऱ्यांचा अर्ज अधिक जिल्हा आहे. मंत्रिमंडळाचे वाटप अद्यापही गुलदस्त्यात, शपथविधी पाच डिसेंबरलाच, भाजपचा नेता तीनला निवडणार, एकनाथ एकनाथ शिंदेच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष. अति पावसामुळे शेतकऱ्यांच्या डाळिंब बागांचे मोठे नुकसान, आटपाडी तालुक्यातील शेतकरी हवालदिल, आता पीक विम्याची अपेक्षा, फळधारणेस बसतोय शेतकऱ्यांना फटका. अमृतचे पाईप टाकले पण नळाचा पत्ता नाही, पिंपळगाव चार दिवसानंतर पाणी. शासकीय कार्यालयांना अपडाऊनचे ग्रहण, काहींचा चारचाकी तर काहींचा एसटीने प्रवास. ज्वारी, गहू, हरभरा भरघोस पिकवा अन पन्नास हजार रुपयापर्यंत बक्षिसे जिंका, रब्बी हंगामासाठी स्पर्धा, उत्पन्न वाढीसाठी राज्य शासनाची योजना.
ऐन विक्री हंगामातच कापसाला क्विंटलमागे सातशे रुपयांचा तोटा, शेतकरी मेटाकुटीला, खर्च भागविण्यासाठी खुल्या बाजारात विक्री. सात हजार आठशे एकोणनव्वद शेतकऱ्यांकडून एकशे पंधरा केंद्रावर दोन पूर्णांक चौऱ्याण्णव क्विंटल धानाची विक्री. एकशे सत्त्याण्णव केंद्र प्रस्थापित, एकशे ब्याण्णव केंद्रांना मंजुरी, एकशे पंधरा केंद्रातून प्रत्यक्ष खरेदी. शासन योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॉकचा उपयोग शेतकऱ्यांना ऑनलाईन लाभ मिळवण्यासाठी ठरणार फलदायी. टोकन अन ठिबकवर ठिबकवर बहरली तूर, तुरीचे उत्पादन दुपटीवर जाणार, एकेका झाडाला आठशे ते हजारावर लागले आहेत शेंगा. मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार, शिंदे सेनेचे आमदार बॅकफूटवर. एकहाती सत्ता येऊनही महायुतीचे सरकार स्थापनेमध्ये भिजत घोंगडे. टिचभर पोटासाठी ऊसतोड काम ऊसतोड कामगारांचा जीवन संघर्ष, जीव मुठीत घेऊन काढतात रात्र, ना लाईट ना पाणी ना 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 आकाश ना छत. हमीभाव केंद्राला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद, उदगीरातील खुल्या बाजारात चार हजार तीनशे पन्नास रुपये भाव. कृषी पंपाच्या सुरक्षेसाठी कॅपॅसिटर अत्यावश्यक, शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. ॲटो स्विचमुळे रोहित्र जळण्याचे प्रकार. शेतकऱ्यांनी आधु शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरून उत्पन्न वाढीसाठी नवनवीन प्रयोग करावेत. ऊस उत्पादक शेतकरी एफ आर पीच्या प्रतीक्षेत, ऊस कट ऊस मिळणे कठीण. जिल्ह्यात दोन लाख चोवीस हजार शिधापत्रिकाधारकांना जोडले आधार, पुरवठा विभाग उपक्रम, काळ्या बाजाराला बसणार चाप. लाडक्या बहिणींना आता सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, महायुतीला मतदारांचा विक्रमी कौल, लाडकी बहीण योजनेची चर्चा. विजेअभावी रब्बी पिके धोक्यात, पिण्याच्या पाण्याचीही अडचण, महावितरण विरोधात लिबांगनेशच्या गुरुवारी आंदोलन. हंगामी मजुरांच्या सोयीसाठी तालुकानिहाय केंद्रे सुरू, नव्वे नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा आवश्यक, एजंटगिरीला लागणार ब्रेक. साहेब, एवढ्यात जगायचं कसं? कापसामागची साडेसाती काही संपेना, शेतकऱ्यांचा सवाल. शेतीवरील वाढत्या खर्चाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. लष्करी अळीमुळे धान पीक उद्ध्वस्त, कृषी विभाग लक्ष देईना, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, कृषी अधिकाऱ्यांनी यावे बांधावर.